देशात मान्सूनची दमदार सुरुवात झाली आहे. शेतकऱ्यांची खरीप हंगामाच्या पेरणीसाठी लगबग सुद्धा सुरू झाली आहे. अशातच केंद्रातील एनडीए सरकारने शेतकऱ्यांना आणखीन एक आनंदाची बातमी दिली आहे. नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखालील कॅबिनेटने बैठकीत ज्वारी, बाजरी, मका, कापूस, तांदूळ, नाचणी यांच्यासह 14 खरीप पिकांचा हमीभाव वाढवण्यास मंजुरी देण्यात आली आहे. यामध्ये शेतकऱ्यांना सरासरी उत्पादन हे खर्चापेक्षा किमान 1.5 पट मिळेल अशी व्यवस्था करण्यात आली आहे. यामध्ये तांदळाला 2300 रुपये, हायब्रिड ज्वारीला 2320 रुपये, बाजरी 2625 रुपये, मका 2225 रुपये, नाचणी 4290 रुपये, तूरडाळ 7550 रुपये, तर सूर्यफूल 3280 रुपये असा प्रति क्विंटल दर हा मिळणार आहे. ह्या किमती वर्ष 2013 ते 14च्या काँग्रेस सरकारच्या काळातील हमीभावाच्या किमतीपेक्षा सुमारे दुप्पट आहे. एनडीए सरकारच्या या निर्णयामुळे भारतातील शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण निर्माण झालंय.